काय वाटतं एकंदरीत ते? त्या साईडनी पण ते म्हणतात की आमची पार्टी ओरिजिनल आहे, चिन्ह आमच्याकडेच राहणार. तुमच्या बाजूने तुम्ही काय?
याच्यामध्ये प्रत्येक सुनावणीला मी स्वतः हजर राहिलेले आहे. सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाने इथून पाठीमागचा जो काही निकाल दिला त्या अनुषंगाने आम्ही पुढची प्रोसेस केलेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला विश्वास वाटतो. दादांबरोबर जे लोक आले, ज्यांनी समर्थन दिलं आणि या सगळ्यांचा हा अहवाल पाहता निर्णय हा सकारात्मक लागेल.
नवाब मलिक आता सभागृहात अजितदादांच्या बाकावर येऊन बसले, त्यांचं अजून फिक्स नव्हतं की साहेबांबरोबर जायचं की पवार साहेबांबरोबर.
महाराष्ट्रातला प्रत्येक लोकप्रतिनिधी हा विकास कामासाठी निवडून आलेला आहे आणि त्याला असं वाटतं दादा ज्या पद्धतीने काम करतात त्याच्यासाठी पहिल्या दिवसापासून महाराष्ट्राच्या जनतेने आणि सगळ्यात जास्त महिला भगिनींनी समर्थन दिलं आणि त्याही पुढे जाऊन सर्वाधिक लोकप्रतिनिधी विधानसभेचे, विधान परिषदेचे, अगदी झारखंडचे, त्यांनी सुद्धा दादांना समर्थन दिलं एकाच गोष्टीसाठी की आम्ही ज्या भागातून निवडून येतो तिथल्या जनतेची आम्हाला कामं करता आली पाहिजे आणि दादांचा प्रशासनावरील पकड, दादांची कामाची धमक आणि यामुळे आपल्या जनतेची कामं होतील हा विश्वास वाटतो. त्याच्यामुळे प्रत्येक लोकप्रतिनिधी हा दादांसोबत आहे.
राष्ट्रवादी नवाब मलिकांचं समर्थन शिंदे यांनी फडणवीस यांना मान्य आहे का? या पद्धतीने त्यांनी आरोप केले होते मलिकांवर, ते बघता त्यांना मान्य असेल.
खरं तर दादांबरोबर येत असताना आता हे मान्य नाही मान्य ते पुढच्या ह्याच्यामध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी समजतील, पण दादांबरोबर येत असताना त्यांनी ती त्यांची भूमिका मान्य केली.
महाजन बोलले, गिरीश महाजन यांनी स्टेटमेंट दिलं की नवाब मलिक आमच्या सोबत नाही, याचा अर्थ काय?
गिरीश महाजन काय बोलले त्याच्यावरती मी बोलणं चुकीचं आहे. त्याचा खुलासा गिरीश महाजन व्यवस्थित तुम्हाला करतील. आमचे नेते काय बोलले असतील, आम्ही काय बोललो असेल तर त्याचा खुलासा आम्ही करू.
राष्ट्रवादी कुणाची?
अजितदादांची.